Rajgurunagar ST आगाराची पुणे आळेफाटा MH 20 BL 1382 ही ST गाडी मंचरच्या दिशेने जात असता तिच्या पाठीमागून MH 14 GH 8481 या ST गाडीने मागून धडक दिल्याचे दिसून येते. या ST गाडीमध्ये साधारण सासवड पुणे नाशिक ST गाडीमध्ये 30-35 प्रवासी होते. तसेच पुणे आळेफाटा या ST गाडीमध्ये 20 ते 25 प्रवासी होते. ST गाडीचं जी सासवड पुणे नाशिक गाडी आहे तिचं पुढच्या बाजूचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि नेमकं अपघाताचं कारण काय हे मात्र समजू शकले नाही. हा अपघात मंचर जवळील पुणे नाशिक हमरस्त्यावर हॉटेल मनोरंजन जवळ म्हणजे शेवाळवाडी हद्दीजवळच झालेला आहे आणि यामध्ये जास्त कोणाला काही लागलं नाही अशी माहिती प्राथमिक उपलब्ध झाली आहे. मंचर ST आगार प्रमुख बालाजी सूर्यवंशी आणि वाहतूक निरीक्षक साधना कालेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन अपघाताचा पंचनामा केला आहे. विशेष करून यामध्ये जी सासवड पुणे नाशिक ही जी ST गाडी आहे तिच्या ड्रायव्हर साईडच्या आणि पुढे जे कॅबिन आहे तिचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसतंय. रस्ता हमरस्ता असल्यामुळे आणि त्यामध्ये विशेष करून येथे कोणत्याही प्रवाशाला फारसं लागलेलं नाही. मागची जी ST गाडी आहे सासवड पुणे नाशिक त्या ड्रायव्हरला किरकोळ स्वरूपात दुखापत झाल्याचे सांगण्यात आले. जी बारामती ST आगाराची सासवड पुणे नाशिक आहे ती मागून येऊन या गाडीला कॅबिनच्या बाजूने ड्रायव्हर साईडने ठोकल्याचे दिसून येते. नेमकं अपघाताचं कारण स्पष्ट नसल्याचे सांगण्यात आले. घटनास्थळी मंचर ST आगाराचे अधिकारी आणि मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी भेट देऊन अपघाताचं कसा झाला असावा याची पाहणी केली आहे. या दुर्दैवी झालेल्या अपघातामध्ये चालक बारामती ST आगाराची जी गाडी आहे तिचा जखमी झाल्याचे सांगण्यात आले आणि जी राजगुरुनगर ST आगाराची पुणे आळेफाटाची गाडी आहे तिच्या मागच्या म्हणजे जो किन्नर साईडचा भाग आहे त्याला जी सासवड पुणे नाशिक संगमनेर ही जी बारामती आगाराची गाडी आहे ती मागून टेकल्याचे दिसून आले. दोन्ही ST गाड्यांचा झालेला अपघात समोर दिसतोय आणि यामध्ये हमरस्त्यावर म्हणजे जुना जो रस्ता आहे पुणे नाशिक मंचरमधून जाणारा त्या रस्त्यावर हा अपघात झालेला आहे. तर नेमकं काय झालं हे काय समजलं नाही, अपघाताचं कारण काय समजलेलं दिसत नाही. आणि आपण आता बारामती ST आगाराच्या ST गाडीमध्ये आतमध्ये आलेलो आहे आणि आतून ST गाडीच्या पुढच्या बोनटचं, जे बारामती ST आगाराची गाडी त्या बोनटचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसून येते. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, मंचर, शेवाळवाडी अपघातस्थळ.